मस्त असं गावरान पद्धतीनं धपाटे तर खूप छान झालेले आहेत. एकदम ना माझ्या पद्धतीने धपाटे बनवूया. नमस्ते, मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत धपाटे. तर धपाटे बनवायसाठी पहिला मसाला बनवून घेऊया. तर इथं घेतलेत बघा 10-12 लसूण, ही लसूण घेतले ते 2 गड्डे लसणाचं घेतले ते, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. तर हिरव्या मिरच्या अशा मोडून टाकूया. तर त्याच्यात टाकूया लसूण, टाकायचं थोडासा अर्धा चमचा बघा ओवा, 1 चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि मिक्सरला लावून घेऊया बिना पाणी घालता. तर बारीक असं वाटून घेतलेलं आहे बघा, साईडला ठेवूया. परात घेतल्या एक वाटी बघा शाळवाचं पीठ घेतले, चाळून घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, बघू शकताय तुम्ही, त्याला बी चाळून घेते. अर्धी वाटी बघा बेसन पीठ आहे, 1 चमचा हळद, लाल तिखट 1 चमचा, काळा मसाला बघा, मिक्स मसाला, तीळ, जी वाटण बनवून घेतलं होतं ते चवीप्रमाणे मीठ टाकूया, 1 चमचा तूप. आता खूप सारे कोथिंबीर टाकूया, पकड घ्या, चव खूप छान येते. आता हे सगळं आहे का हात मिक्स करून घेऊया हाताने. छान असं मिक्स करून घेतलं बघा. आता थोडंसं मी उन्हून पाणी करून घेतले, तर उन्हून पाणी केलेलं थोडं थोडं वतून पीठ मळून घेऊया.
असं एखादा चमच्यानंच तुम्ही हे करा, उन्हून असं सवय नसली तर तुम्हाला चमच्याने हलवायचं, म्हणजे पीठ ही होते नाही, गरम पाणी हाताला पोळू बी शकते. छान असं मळून घेतलं ना छान होतात आपले. छान असं मळून घेतलं, सुद्धा पीठ मळलेलं आहे. आता मळून ठेवायचं नाही, ह्याला लगेच करायला घ्यायचं, म्हणजे ज्या शाळवाचं पीठ आहे लगेच पातळ होत आहे. पळपूट घेतलाय, पळपुटवर एक कॉटनचा कपडा घेतलाय, वल्ला करून घेतलेला आहे कॉटनचा कपडा. एक गोळा तोडून घेऊया आपण. असा गोळा हातात जरा असं घासून घ्यायचं. असा गोळा करून घेतलेला आहे. खाली जर ह्याला जरा तीळ लावून घेऊया आपण. दोन्ही साईडने तीळ लावायचं, दिसायला बी सुंदर दिसणार, खायला बी छान लागते. आता ह्याच्यावर जरा जरा पाणी मारायचं कापडावर, थापून घ्यायचं. हाताला बी पाणी लावायचं. पाणी लावून लावून असं पसरायचं, म्हणजे पसरतात छान. बघा असं पसरून घ्यायचा, किती छान पसरायला लागले. आणि पीठ जेवढं छान मळचाल ना तेवढं छान होणार. किती गोल किती मस्त झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. करायचं असे. आता तवा ठेवलाय लोखंडाचा, तवा बी छान तापलेला आहे आपला. तवा तापलाय तर तेल तूप जरा घेतलंय मी, तूप सोडूया आणि कपटच उचलायचं. पसरून घेतलंय बघू शकताय तुम्ही. आता त्याच्यात सोडायचं कडने असं तूप, तूप ते मी तेल बी घेऊ शकताय. तर आता फिरवून घेऊया. तूप लावायचं आणि फिरवून घेऊया. बघा मस्त शेकायला लागलाय. तर दुसरा बी तयार करूया आपण.
असं हातानं बघा किती छान यायला लागलेत, मस्त असं व्हायला लागलेत धपाटे आपले, छान व्हायला लागलेत. बघू शकताय तुम्ही. हाताला पाणी लावायचं, थोडंसं तूप टाकायचं. बघा टाकायचा सावकाश, थोडंसं तूप सोडायचं. आता फिरवून घेऊया. बघू शकता किती मस्त व्हायला लागलेत आपले हे धपाटे. बघा किती छान व्हायला लागलेत, मस्त असं झालेत, खायला एकदम छान लागतात. नक्की करून बघा तुम्ही बी. छान असं भाजून घेऊया. तूप घालायचं बघा असं, फिरवून घेऊया. छान असा शेकला गेलाय, काढून घेऊया. असंच तयार करून घेते. तर बघा आपले धपाटे बनवून रेडी आहेत आणि किती मस्त झालेत बघू शकताय तुम्ही. खायला बी एकदम चव झालेले आहेत. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.